Bigg Boss मराठीच्या घरातून संग्राम हा मेडिकल फिट नसल्यामुळे घराबाहेर पडला. सध्या त्याच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्याच्या हातावर उपचार सुरू असताना देखील एका घटनेमुळे तो अस्वस्थ झाला आणि या बातमीनंतर त्यानं लाईव्ह येत आपल्या चाहत्यांना बिग बॉस मराठीच्या घरातील सत्य सांगितले आहे. लाईव्हमध्ये संग्राम अभिजीत सावंतवर प्रचंड भडकलेला दिसला. मी तीन आठवडे कॉन्ट्रॅक्ट करून आलोय असं म्हणालोच नव्हतो. अभिजीतने ही खोटी बातमी माझ्याबद्दल घरामध्ये पसरवली. तीन आठवडे मला घरात घर समजून घ्यायला, घरातली माणसं समजून घ्यायला जातील असं मी म्हटलं होतं. तीन आठवड्यानंतर काय होतं ते बघूयात असंही म्हटलं होतं. पण अभिजीतने याचा गैरफायदा उचलत चुकीचा समज स्वतःही करून घेतला आणि अख्ख्या घराला करून दिला. मी तीन आठवडे कॉन्ट्रॅक्ट करून आलो आहे ही गोष्ट त्याने पसरवली आणि घराबाहेरही या गोष्टीमुळे मला ट्रोल केलं गेलं असं म्हणत संग्रामने अभिजीतवरचा आपला राग व्यक्त केलाय. यासोबतच संग्रामनं म्हटलं की मी काय घरात अरबाजला भिडायला गेलो नव्हतो, मी माझा खेळ खेळायला गेलो होतो. आमच्या दोघांची शरीरयष्टी बघून टीम बी चा तो गैरसमज झाला की मला अरबाज विरोधात भिडायला पाठवलं आहे. टीम बी खूपच वीक आहे. मी टीम बीच्या बाजूने तरीही लढलो. दरम्यान मी टास्कमध्ये अरबाजला अडवलं देखील, पण टीम बीने त्यांची कामगिरी योग्य पद्धतीनं पार पाडली नाही. या सगळ्यात मी चुकीचा दिसलो अशा शब्दात संग्रामने टीम बी वरचा आपला राग व्यक्त केलाय. अंकिता प्रभू वालावलकर, अभिजीत सावंत, पॅडीदादा, धनंजय पोवार हे टीम बीचे मुख्य खेळाडू आहेत. त्यांचा खेळ दिसतच नाही असंही संग्रामचं म्हणणं आहे. सोबतच संग्रामनं हे देखील म्हटलं आहे की मी मेडिकली फिट नसल्यामुळे बाहेर आलो, पण सगळ्यांना हेच वाटत आहे मी नाटक करत आहे. कॉन्ट्रॅक्ट संपल्यामुळे मी बाहेर आलो, त्यांच्यासाठीच मी आज हॉस्पिटलमधून थेट लाईव्ह केलं आहे. तर मग संग्रामच्या अरबाजवरील वक्तव्यावर तुम्हाला काय वाटतं? कारण का पहिल्याच दिवशी घरात आल्यावर संग्रामने थेट अरबाजला चॅलेंज केलं होतं, पण असं असतानाही मी अरबाजला भिडायला आलो नव्हतो असं त्यानं म्हटलं आहे. सोबतच अभिजीत सावंतवरही त्यांनी निशाणा साधला. त्या गोष्टीत तुम्हाला किती तथ्य वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.